मी जे पैलवान येईन त्या संग लढत राहिलेलो आहे. आणि ज्या माणसांचा फोन आला मैदानवाल्याचा, मी म्हणायचो माझे पाच हजार रुपयाच्या जोडीतल्या पोरासंग कुस्ती लावा. आणि आई कामाला जात होते सव्वाशे रुपये हजेरीनं. पण आता मी सोळापर्यंत चांगली कुस्ती खेळायला लागलो. आईनं काम बंद केलं. माझ्या बेंबळ्यात काही जमीन बागायत नाही, काय नाही, पत्र्यात शेड होतं. परत माझा जे अं, मित्र महेंद्र गायकवाड, आता महेंद्र गायकवाडची माझी एक इच्छा आहे, महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे. पृथ्वीराजची आणि माझी पहिल्यापासूनच म्हणजे दोन हजार आमची मला वाटते अं, खरी ओळख सोळापासून झाली असेल.
हम्म.
रोज कोणाचं ना कोणाचं भांडण यायचं पाचवीत असताना.
हम्म.
म्हणजे गावातले समजे म्हणजे लोक म्हणायचे टुकार आहे पोरगले, म्हणजे असं कुठं व्हायचं. आणि वडील म्हणलं दांडगं होईन म्हणून लावू तालमीत.
हम्म.
सारखं रोज वडील कटळून जायचं नाही का, हे त्याचं झालं, हे त्याचं.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या कर्जत जामखेड अ, या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत कोण आहे तुम्ही ओळखत असाल. आताचे नवीन महाराष्ट्र केसरी पैलवान दादा उर्फ वेताळ शेळके, ते सध्या महाराष्ट्र केसरी झालेत. काय भावना आहेत तुम्ही आता महाराष्ट्र केसरी झालाय?
हा, मला म्हणजे खूप चांगलं वाटतंय. मी महाराष्ट्र केसरी झालो दोन हजार पंचवीसचा आणि माझ्या म्हणजे आईवडिलांचं, माझ्या वस्तादांचं चांगलं स्वप्न पूर्ण झालं नाही का. माझ्या वस्ताद अर्जुनवीर पुरस्कार काकासाहेब पवार आणि छत्रपती पुरस्कार विजेते गोविंदतात्या पवार, परत आमच्या तालमीचे मोठे पैलवान अं, राहुल नाना आवारे डी एस पी, ते बी भरपूर वेळ ते आमच्या वस्ताद अं, अमोल काशीद असतील, शरद पवार असतील, यांचा खूप मला अं, आशीर्वाद लागला आणि दुवा लागल्या मनापासून.
खरं तर अ, आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात प्रत्येक कुस्ती शौकीनापर्यंत तुमचं नाव पोचलंय. सगळीकडे चर्चा चालू आहे, वेताळ शेळके, दादा शेळके नेमका कोण आहे? अ, एकेकाळचा महाराष्ट्र केसरी झालेला pruthviraj patil यांना तुम्ही यांना तुम्ही हरवलेत अ, आणि बलाढ्य पैलवान म्हणून अ, सगळीकडे अ, आता म्हणजे कुणाचा विश्वास सुद्धा बसत नव्हता की तुम्ही महाराष्ट्र केसरी व्हाल.
नाही, अं, मी स- म्हणजे माझं दोन हजार तेवीसला ऑपरेशन झालं होतं लिगेमेंटचं. तिथनं मी चोवीसला चांगली तयारी करून पंजाबला बऱ्यापैकी चांगले पैलवान पाळलेले होते, एक नंबर जोडीतले. आणि मैदानला मोठे पोरं खेळत नव्हते न नावं घेण्यात कोणाचा अर्थ नव्हता. मी कोणाचं मोठ्या पैलवानचं आजपर्यंत नाव एकदा बी घेतलं नाही, ह्याच्या संग लावा. पण माणसंच म्हणायचे हे संग कर, त्या संग कर, तू नाव सांग. मी जे पैलवान येईन त्या संग लढत राहिलेलो आहे. आणि ज्या माणसांचा फोन आला मैदानवाल्याचा, मी म्हणायचो माझे पाच हजार रुपयाच्या जोडीतल्या पोरासंग कुस्ती लावा आणि मला फक्त पैसे जास्त द्या म्हणायचो. एवढंच, दुसरं माझं बोलण्याचा उद्देश त्यांना काहीच नाही.
प्रेक्षकांना हे माहित नाही तुमचा प्रवास, तुमची परिस्थिती, तुमची पार्श्वभूमी, तुमचे आई वडील काय करतात, तुमचा व्यवसाय काय?
माझी आई दोन हजार मी दहाला तालीम चालू केली होती शिवनेरीतनं. दोन हजार तेराला परत काकासाहेब पवार कोसापनं आणलेलं मला नाही का. आणि आई कामाला जात होते सव्वाशे रुपये हजेरीनं. पण आता मी सोळापर्यंत चांगली कुस्ती खेळायला लागलो. आईनं काम बंद केलं आणि आई बी सारखी आजारी असायची, म्हणजे पंधरा दिवसाला वीस दिवसाला घरचं बी चांगलं टेन्शन असायचं. ते दोघं जण भाऊ होतो. माझ्या बेंबळ्यात काही जमीन बागायत नाही, काय नाही, पत्र्यात शेड होतं. आणि मी चांगला म्हणजे दोन हजार बावीसला चांगलं फॉर्मला आलतो आणि परत मला तेवीसला पाहायला लागलं. मी घराचं थोडंफार काम केलं आणि दुसरं बाकीचं मग भाऊ परत दोन हजार तेवीसला चोवीसला भरती झाला पोलीसमध्ये. मग जरा त्यांना जरा थोडं चांगलं खर्च केलं नाही का. मला बी खर्च भरपूर येत होता महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये. ऑपरेशन झाले होतं, माझ्यावर पैसेच नव्हते खायला. मी बऱ्यापैकी म्हणजे दोन तीन मित्र होते, ते सांभाळायचे. परत मोबाईलचा बॅलन्स मारायचा म्हणलं तरी ती मला मारायचे नाही का. आमच्या गावचा पहिला मित्र ओंकार माने वगैरे, त्यानं बऱ्यापैकी त्याला पुण्यात I T कंपनीत कामाला, त्यानं लय मदत केली मला. परत पार्टनर असते तुषार देशमुख, दीपक चव्हाण, बऱ्यापैकी त्यांच्या ह्याच्यावर बी जगलो नाही का एक सहा सहा ते तीन चार महिने. का तर मंडईचा खर्च सध्या मागत नव्हते मला एवढी पकड. आपतांना माहित होतं नाही का, मी कधी पैशाचं असं आल्यावर विचार म्हणजे त्यांचं देऊन टाकायचो. पण आपदा म्हणजे ऑपरेशनला म्हणजे सकाळनं फिजिओलाच माझा बाराशे रुपये खर्च असायचा आणि जायला दोनशे रुपये लागायचं. आणि एक महिनाभर तर टोटल महिन्या दिवसाचा खर्च दोन हजार रुपये यायचा. का तर ओला करायचो, यायचो, दुपारनं जायचो, परत एक जण न्यायला आणायला, म्हणजे लय कंडिशन बेकार.
आता आम्ही बघितलं
आणि वडिलांना बी कर्ज काढलेलं होतं दोन तीन लाख रुपये, म्हणजे पाच सहा लाख रुपये कर्ज असेल. मग ते मी ऑपरेशन झाल्यावर दमादमान फिरलं नाही का, मग कोणाला सांगायचं आपल्या आपल्या कर्ज, मग दमादमान करत राहिलो. पण फक्त पहिलवानगीत मी कंटिन्यू थोडी मेहनत केली, पण कंटिन्यू करत होतो नाही का, असे गॅप देत नव्हतो. भले तुम्ही पाचशे सपाट्या मारा, रनिंग करा, थोडं चांगलं खुराक खायचो, आणि ज्या दिवशी मनात आहे त्या दिवशी लढत करायचो आणि रेस्ट घ्यायचो. इंजुरीचं जरा थोडी जास्त आहे ना.
आता आम्ही बघितलं तुमचे वडील जे आहेत ते शेतातून काम करून कुस्ती बघायला आले होते आणि तुमच्याकडे बघितलं तर तुमच्या डोळ्यातनं पाणी आलं की वडिलांना भेटण्यासाठी ज्यावेळेस सगळे लोक तुमची पहिली भेट झाली
तुमच्या दोघांची भेट.
नाही, आमचं वडील ऑपरेशन झालं होतं, भोगावचं अधिवेशन होतं पुण्यात महाराष्ट्र केसरीचं, आणि मग पुण्यात भोगावला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन होतं आणि मी रूमवरती राहिलो होतो आणि महाराष्ट्र केसरी बघायला आलते नाही का.
कुस्ती झाल्यानंतर.
मी रातभर मग झोपच लागत नव्हती. ऑपरेशन झालं होतं पंधरा ते वीस दिवस झालं होतं. मी ऑपरेशन झाल्यावर घरी बी गेलो नव्हतो. तालमी तिथे शेजारीच रूम करून राहिलो नाही का. तिथं समजे म्हणजे पार्टनर बघायचे, खाणं पिणं समजा. वडील आलं तर दोन दिवस राहिलं आणि मोबाईल बघत झोप येत नव्हती, गोळ्या खाल्लेल्या दुखायचं लय. आणि वडील रातभर दोन वाजून तीन वाजता वडील दोनदा म्हणलं, अरे दादा झोप की काय करतोय. मी म्हणलं झोप येत नाही ना का, पाय दुखतोय. मग घरी गेले वडील दोन दिवस रडत बसलेलं, पाय लय दुखतोय म्हणायचं नाही का. रूममध्ये जरा थोडं एक दोनदा झटका बसलेला मला, पडलेलो मी घसरून, दुखायचा जरा थोडा माझा पाय. आणि दोन दिवस वडील रडत होता. आई म्हणायची अरे झोपत जा लवकर, खात जा. पण मला तात्यानं परत दोन तीन महिने झाले की तात्या म्हणलं पहिलवान तालमीत राहिले या आता. बाप्पानं बी बोलवून घेतलं दोनदा. बाप्पांचा आणि तात्यांचा लय जीव पहिल्यापासून मनापासून. बाप्पांच्या तर डोळ्यात पाणी आलं असेल का तर मी लहानाचा मोठा झालो ना तिथं त्यांच्यापाशी, दुसरं काय नाही. मित्रपरिवार बी चांगला नाही का. आमचे तालमीचे पैलवान मोठे पैलवान असते हर्षद भाऊ सदगीर, परत माझा जे मित्र महेंद्र गायकवाड. आता महेंद्र गायकवाडची माझी एक इच्छा आहे, महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे.
लय जवळचा मित्र. आम्ही चार पाच वर्ष पार्टनर बी होतो दोघं जण. दोघं जण आल्यापासून दोघं जण संघच आहे असं नाही. त्याची माझी एकच इच्छा आहे ते महाराष्ट्र केसरी व्हावं आता माझं.
आता कुस्ती पाहत असताना संपूर्ण महाराष्ट्र तुमची कुस्ती लाईव्ह मध्ये पाहत होता, तिथे जमलेले प्रेक्षक पाहत होते. कुस्ती करत असताना अं, वेगळं आणि कुस्ती झाल्यानंतर एक अं, मैत्रीचं उदाहरण तुम्ही संपूर्ण जगाला, महाराष्ट्राला दिलं. तुम्ही हरलेल्या पैलवानाला उचलून घेतलं, अं, उपमहाराष्ट्र केसरी pruthviraj patil झाले आणि त्याला उचलून घेतले आणि मैदानावरती फिरवलं.
हा, पृथ्वीराजची आणि माझी पहिल्यापासूनच म्हणजे दोन हजार आमची मला वाटते अं, खरी ओळख सोळापासून झाली असेल.
काय? हा.
सतराला आम्ही नॅशनलच्या कॅम्पला होतो संघ, एक महिना दोन महिना. त्याच्यापेक्षा मी मोठाच होतो पहिल्यापासून जोडीत. पृथ्वीराज तीन चार हजारात खेळायचा, मी पाच हजारात खेळायचो. तीन हजारात तो खेळा, मी पाच हजार. मी मैदानी चांगला प्लेअर होतो. मग पृथ्वीराज संघ बारीक होता, पण त्यानं जी तयारी केली ती दोन हजार बावीसला दिनेश गुलियाला, अनुरोधला, तो कॅम्पमध्ये कोणालाच ऐकत नव्हता. नॅचरल ताले दमात हजार सपाटी मारायचा, म्हणजे खुराक खायचा स्वतःहून. त्यानं दोन हजार बावीस मराठा केसरी झाले ना, मी त्या संग कंटिन्यू सहा महिने राहिलो असून कॅम्पला. आम्ही दोघंच होतो. त्याची खोली सेपरेट होती, माझी सेपरेट होती. ते बी तीन चार वाजता उठून, तीनला उठून मेहनत मारून तो माझ्यापाशी यायचा बसायला. मी दोन तीनदा लगेच उठलो, म्हणलं ह्याची लाईट कसं काय चालू बघावं. पण कंटिन्यू पृथ्वीराज हजार बाराशे कंटिन्यू सपाट मारायचं. आणि त्यांचे जे काका आहे ते संग्राम पाटील, त्याला संग्राम पाटलाचा वगैरे त्यांच्या खानदानात पहिलवानकी आहे. माहिती दिली ती ना, खानदानात पहिलवानकी. तसं आमच्या घरात कोण पहिलवान नव्हतं. आणि आणि मला जे तालमीत पाठवलं होतं, तर मी घरी हुबलाक होतो. रोज कोणाचं ना कोणाचं भांडण यायचं पाचवीत असताना. म्हणजे गावातले समजे म्हणजे लोक म्हणायचे टुकार आहे पोरगले, म्हणजे असं कुठं व्हायचं. आणि वडील म्हणलं दांडगं होईन म्हणून लावू तालमीत. सारखं रोज वडील कटळून जायचं नाही का, हे त्याचं झालं, हे त्याचं झालं. एवढ्या हिशोबाने लावलं ना. आमचा आजोबा म्हणलं ह्याला तालमीत लावू आणि माझी जेवढी जमीन आहे तेवढी विकतो. पण वडील म्हणलं त्याचं काय नाही, माझी मी सांभाळतो माझ्या पोराला.
आता आजोबांना समजलं असेल Maharashtra kesari.
आजोबा दोन हजार म्हणजे एशियन चॅम्पियनशिप घेऊन आलो दोन हजार अठराला, तेव्हा वारले माझा आजोबा. शंभर वर्ष जगले, शंभर वर्ष जगले.
आजोबा असायला पाहिजे.
आजोबा आबा असाय पाहिजे. आजोबा बी चांगले दणकट होता नाही का, अं, मेहनत केली पण पहिलवान नव्हतं, मापात चांगलं होतं.
हा जो तुम्ही मैत्रीचा संदेश सगळ्यांना दिला, अं, ते खूप लोकांना भावलं. सगळ्यांनी स्टेटस ठेवलेत, सगळीकडे सोशल मीडियावर ते वातावरण चालू आहे, कमेंटचा पाऊस पडतोय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, अं, आपले जिथं जे जे- ज्याच्या संग मैत्री आहे त्या संग आपण टिकवली पाहिजे. कुस्ती किती दिवस काही पन्नास वर्ष खेळणार ना, वयाच्या तीस वर्षापर्यंत कुस्ती माणूस खेळते. तिथनं बाकीच्या गोष्टी आहेत त्या समजा माणसाला. माझं बी त्याचं वय, मी तो एकाच वयाचा आहे. त्याचं बी चोवीस चालू आहे, माझं बी चोवीस चालू आहे. आमच्या आणखीन चार पाच वर्ष पहिलवान आहे ते. तो उलट एकवीसशे वर्षाला महाराष्ट्र केसरी झाला पृथ्वीराज. त्याचं सध्या कौतुक केलं पाहिजे. आणि त्यानं म्हणजे त्यानं मॅटवरचे बघा तुम्ही किती मोठे पैलवान हरवले. त्याच्या त्याचा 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 सध्या माझ्यापेक्षा जास्त संघर्ष आहे.
आता वडिलांसोबत धावती भेट झाली, आता आईला भेटणार तुम्ही, घरच्यांना भेटणार.
नाही, आता आई बी असन घरी असन, म्हणजे मैदानाला हे पडले तर आमच्या आई जेवत नाही, जेव्हा मग
हम्म.
आज गदा घेऊन जाणार आहे, मानाची गदा आहे.
निवांत झोपते. हा
महाराष्ट्रात आतापर्यंत फक्त सहासष्ट.
हा कधी लागलं पिगलं तरी म्हणजे मी घरी थोडंफार तरी उलट तरी बोललो तर दोन तीन दोन तीन दिवस ते सुधीवर येत नाही, काय झालं माझ्या पोराला, काय झालं, म्हणजे माया जास्त आहे. आणि त्याच्यासाठी आता आपलं हाय थोडं थोडं दमादमानं चांगलं होत. माणसांचा बी आशीर्वाद चांगला आहे मला, जी मैदानची कमिटी आहे ते. आणि पहिल्यापासून राजेंद्र शिंदे वस्ताद नाही लय जीव लावला कंटिन्यू. मी दोन तीनदा कुस्ती चालू ह्याच्यात माझ्या कुस्तीला लागलं, पण माणसं नग म्हणायचे, सोडवत नव्हते. पण राज राजेंद्र शिंदे जे वस्ताद आहेत ते माझ्यासाठी लय मोठं पुण्य आहे वस्ताद आहेत बाहेरच्या दुनियेतलं म्हणलं तर नाही का. असं म्हणजे मला लय समजून घेतलं त्यांना पहिल्यापासून. मैदानाला गेलं कुस्ती लावणे, कुठं कुस्ती जोडले दाद्या तुझी कुस्ती जोडतं, मला कधी पैशाला सध्या तात्यानं मला म्हणजे हे केलं नाही बाबा, मला गपचीप पाच दहा हजार जास्त दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्याविषयी मला कधी त्यांना असा फोन तरी लावला राजेंद्र शिंदे वसतात कधी, म्हणजे मला असं पैशाचं दाद्या तुला एवढं देते तेवढंच बजेट आहे गावचं, तेवढंच बोलणार. मैदानाला गेल्यावर जर आता आपल्याला इंजुरी असली सांगितलं बाबा मला लागलंय, तात्या म्हणलं दहा पंधरा मिनिटं खेळ सोडव तुझी कुस्ती. म्हणजे तात्यांचा एक लय मोठा आशीर्वाद आहे. बेनापूरचे वस्ताद आहेत ते राजेंद्र शिंदे वस्ताद, ते बी खूप म्हणजे मय माणूस आहेत, खूप म्हणजे शंभर टक्के नव्याण्णव टक्के पहिलवानला सपोर्ट करतात ते. त्यांचं कोण नाव घेत नसेल मला माहित नाही, पण नव्याण्णव टक्के ते चांगलं सपोर्ट करते ते. आणि ते काल मला म्हणून गेले, काल होते ते, तू महाराष्ट्र केसरी होशील बोलून गेले नाही का. कुंडलचे वस्ताद आणि ते होते, लाला सुनील होते, ते बी बोलून गेले.
काय आता महाराष्ट्र केसरी झाला, अनेक इंटरनॅशनल मध्ये तुम्ही अ, विजय मिळवला, मैदानी कुस्त्यामध्ये तुम्ही अ, धुमाकूळ घालताय, महाराष्ट्र केसरी झाला, आता हिंद केसरी, पुढची वाटचाल काय आता?
आता बघू आता कसं कसे तयारीवर आहे आमचं वस्ताद काकासाहेब पवार पप्पा काय कशी प्रॅक्टिस घेतात काय नाही. बाप्पा आले नाही ते, ते जरा थोडं वाईट वाटलं, पण बाप्पा बी आजारी होते नाही का, तीन चार दिवस झाला आजारी होते, त्याच्यामुळे आले नाही त्या दिवशीला. बाप्पांना भेटायला जायचं आता नाही का, उद्याच्याला जाईन तर.
नक्कीच या अ, जे विजय मिळवलाय महाराष्ट्र केसरीच्या गदेचं श्रेय तुम्ही मित्रांना, आईवडिलांना, वस्तादांना.
गुरु म्हणजे वस्ताद काकासाहेब पवार, तात्या आणि आई वडील, मित्र कंपनी माझी चांगली आहे, म्हणजे सपोर्ट चांगला दिला पहिल्यापासून. कधी बाबा असं नाही की आपण पहिल्यापासून चांगल्या वळणाला होतो, फक्त इंजुरीत असल्यावर माणूस जरा थोडं गाळतच, तुम्हाला माहितच आहे की.
हम्म, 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 हम्म. बरोबर. आता गदा मिळाली, गदा घेऊन अ, कोणत्या देवाला जाणार पहिल्यांदा, काय सांग?
आमच्या म्हणजे पाडव्याचं कावड उभा करतात ना का, महादेवाची जत्रा असते, आता जत्रा चालू झालेली आहे. सकाळी तिथे जायचं ना आपल्या तालमीत आमच्या मारुतीची मूर्ती चांगली आहे ना, मारुतीच्या मूर्तीला आता समजा थोडं पाया पडून यायचं आपलं.
नक्कीच हे होते अ, नवीन महाराष्ट्र केसरी अ, वेताळ शेळके यांच्याबद्दल आपण जाणून घेतलं. अजूनही काही जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.
चला.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.